नमस्कार, Sukruti Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मजेत ना? अहो मजेतच असायला पाहिजे, कारण आपण एक घेऊन आले झक्कास आणि भन्नाट रेसिपी, कॅन्टीनची चव घरच्या घरी. अतिशय सोपी रेसिपी आहे, कमी वेळ लागणारी रेसिपी आहे. कोणती? अहो थांबा सांगते की, ऐका मग. क्रिस्पी वेज टोस्ट सॅंडविच एक नंबर रेसिपी आहे आणि मी या व्हिडिओमध्ये 2-3 अशा टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्ही बनवलेलं सँडविचसुद्धा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल आणि एकदम टेस्टी होईल. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, मध्ये मध्ये स्किप करू नका, जेणेकरून मी सांगितलेल्या टिप्स तुम्हीसुद्धा फॉलो करा. आणि हो, तुमच्यासुद्धा आवडीच्या रेसिपी कमेंटमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ट्राय करू. चला तर मग आपण आपल्या सँडविचसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे आपण कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत असे गोल प्रकारे, टोमॅटो घेतलेले आहेत, शिमला मिरची पण अशी कट करून घेतलेली आहे, काकडी पण अशी घेतलेली आहे आणि बटाट्याचे उकडून आपण स्लाइस केलेले आहेत. आणि इथं आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याला बारीक केलेले आहेत, लसूण घेतलेली आहे 4-5 पाकळ्या आणि मिरच्या 3. आपण इथं तेलामध्ये जिरा मोहरी टाकून घेतलेली आहे. आता आपण लसूण आणि मिरची टाकून घेऊया. लसूण मिरची थोडी शिजली का आपण इथे हळद टाकून घेऊया. आता मिक्स करूया आणि आपण जी बटाटे उकडली होती ती आपण टाकून घेऊया. गॅस कमी करूया.
आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता मस्तपैकी आपण याला मिक्स करूया. आता आपण ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्या आपण सँडविचला सजवून घेऊया. पहिले आपण चटणी लावूया. पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि लसूण अशी सगळं एकत्र करून चटणी बनवली. चटणी व्यवस्थित लावून घेऊया. चटणी लावून घेतलेली आहे आपण. आपण चटणी लावून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर भाजी लावून घेऊया.
खाली ठेवून लाव ना.
आता आपण इथे भाजी लावून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण कांदा ठेवलेला आहे. कांद्यानंतर आपण इथे काकडी ठेवूया. व्यवस्थित लावून घ्या सर्व असा. आता ह्याच्यावरती आपण टोमॅटो लावूया. जे आपण बटाट्याचे स्लाइस करून घेतले ते ठेवूया. वरती शिमला मिरची ठेवूया. परत आपण काकडी लावून घेऊया.
आता आपण याच्यावरती चाट मसाला मारूया थोडा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर मारून घ्या. मी मारते इथं, एक नंबर लागतं. आता आपण एका ब्रेडला भाजी लावून घेतली होतो, असं ह्याच्यावरती मस्तपैकी ठेवून घेऊया. तर वरून थोडा प्रेस करूया. आपण आता इथं sandwich सर्व भरून घेतलेलं आहे, मस्त दिसतंय. आता आपण याला या भांड्यामध्ये टाकून टोस्ट करून घेऊया मस्तपैकी. अलगद ठेवूया याच्यात. आता मस्तपैकी प्रेस करूया. मीडियम गॅसवर करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम फास्ट घेऊ नका गॅस. मस्तपैकी दोन्ही साईडनी शेकवून घेऊया आपण. 5-7 मिनटं आपल्याला त्याला शेकवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. दोन्ही साईडनी नीट शेकवून घ्या.
करपवलं वाटतं काहीतरी. होत होत खाली.
कसला कलर आला आहे. आपला sandwich झालेला आहे, मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, एक नंबर. आता साईडला घेऊन आपण याचे तुकडे करून घेऊया. गरम गरम आहे, होईल ना तुकडे. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण मस्तपैकी खाऊन बघणार आहोत. एक नंबर दिसतंय, गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे याला. आता आपण याच्या टोमॅटो सॉससोबत खाऊया आपण.